मुंबई सेंट्रलहून गांधीनगरकडे धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. सत्तावीस जुलैपासून या सेमी हायस्पीड ट्रेनमध्ये महत्त्वाचा बदल होत असून पश्चिम रेल्वेने वंदे भारत एक्सप्रेसचा नवा थांबा जाहीर केला आहे. आता ही गाडी वलसाड स्थानकावरही थांबणार आहे. वलसाडसारख्या शहरातून गांधीनगर किंवा मुंबईकडे नियमित प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी ही मोठी दिलासादायक घोषणा मानली जात आहे. हा बदल केवळ एक स्थानक वाढवण्यापुरता मर्यादित नाही, तर यामुळे संपूर्ण प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ, आरामदायक आणि वेळेची बचत करणारा ठरणार आहे. अनेक दिवसांपासून वलसाडमधील स्थानिकांकडून ही मागणी केली जात होती की वंदे भारत एक्सप्रेसचा थांबा त्यांच्या शहरात असावा. शेवटी रेल्वे प्रशासनाने ही मागणी मान्य करत सत्तावीस जुलैपासून बदल लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे वलसाडसारख्या वाढत्या लोकसंख्येच्या शहरातील प्रवाशांना थेट उच्चगती प्रवासाची सुविधा मिळणार आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही देशातील सर्वात वेगवान आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेली ट्रेन म्हणून ओळखली जाते. यामध्ये आरामदायक सीट्स, फुली एसी कोच, स्वयंचलित दरवाजे तसेच अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा आहेत. ही ट्रेन मुख्यत्वे व्यावसायिक प्रवासी, पर्यटनप्रेमी आणि दीर्घ प्रवास करणाऱ्यांसाठी उपयुक्त ठरते. वलसाडहून मुंबई किंवा गुजरातच्या इतर भागांत जाणाऱ्यांसाठी आता हे प्रवास अधिक वेगवान आणि तितकाच सुरक्षित ठरणार आहे. रेल्वेच्या अधिकृत सूत्रांनुसार सत्तावीस जुलैपासून लागू होणाऱ्या वेळापत्रकात वंदे भारत एक्सप्रेस वलसाड स्थानकावर काही मिनिटांसाठी थांबणार आहे. त्यामुळे या ठिकाणाहून चढणाऱ्या व उतरलेल्या प्रवाशांसाठीही तिकीट बुकिंग लवकरच सुरू होणार आहे. यामुळे केवळ स्थानिक लोकांनाच नव्हे, तर आसपासच्या ग्रामीण भागातील प्रवाशांनाही मोठा फायदा होणार आहे. एकीकडे केंद्र सरकार रेल्वेच्या आधुनिकीकरणावर भर देत आहे, तर दुसरीकडे ही सुविधा वाढवण्याच्या निर्णयामुळे सामान्य प्रवाशांपर्यंत आधुनिक रेल्वे सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न अधिक मजबूत होतोय. वंदे भारतसारख्या दर्जेदार ट्रेनला स्थानिक स्टेशनांवर थांबा देणं म्हणजे त्या परिसराच्या गरजांना प्राधान्य देणं आणि प्रवाशांच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देणं हेच यातून दिसून येतात. या बदलामुळे मुंबई, वलसाड आणि गांधीनगर या तीन ठिकाणांमधील व्यापारी, विद्यार्थी आणि ऑफिस जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. वेळेची बचत, सुरक्षित प्रवास आणि आरामदायक सुविधा यामुळे आता वंदे भारत एक्सप्रेस अधिकाधिक लोकांना आकर्षित करणार आहे.